नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावी. मांडकी या गावामध्ये आत्ता ऊसाची तोड चाललेली आहे. सोमेश्वर कारखान्याचं कार्यक्षेत्र असलेल्या या मांडकीमध्ये या दोन हजार चोवीस पंचवीसच्या या सीझनमध्ये तीन शेतकऱ्यांनी शंभर अधिक टन, शंभर प्लस टन उत्पन्न काढलेलं आहे शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाचं. आपण त्या शेतकऱ्याच्या शेतात उभे आहोत. मांडकी हे गाव साधारणतः मुकुटराव आप्पा आणि बाबालालजी काकडे यांनी केलेल्या लिफ्टमुळे, सहकारी तत्वावर चालव चालवलेल्या लिफ्टमुळे येथील शेतकी शेती ही पूर्णपणे बागायत झाली आणि बागायत शेती झाल्यामुळे येथील तरुण वर्ग देखील शेतकरी शेतीकडे वळला आणि ऊसाचं उत्पन्न घेण्याचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करू लागला. लागोपाठ तीन वर्ष या शेतकऱ्याने ऐंशी ते शंभर टनाच्या आसपास उत्पन्न घेतलेलं आहे. आपण आता त्या शेतात उभे आहोत. समोर पाहतोय तो ऊस आता पंचावन्न कांड्यावरती, पन्नास ते पंचावन्न कांड्यावरती चाललेला हा ऊस आहे. आता साधारणपणे यांना एक एकरामध्ये एकशे साठ टनाचं टनेज बसलेलं आहे. आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे शेती केली आणि ऊसाचं अधिकचं उत्पन्न कशा प्रकारे घेतलेलं आहे. नमस्कार, काय सांगताल आपण, कशा पद्धतीने लागण केली, सरीची लांबी किती आणि रोपाची लागण आहे का टिपऱ्याची लागण आहे?
नमस्कार. नमस्कार, मी सचिन शामराव गायकवाड, मांडकी. अं, गेली पाच वर्षापासून आपण अं, रोप लागणाचा प्रयोग करू सुरू केलेला आहे आणि ड्रीप हे आपलं कंपल्सरी ड्रीप पहिल्यापासून आहे.
हम्म.
रोप लागण केल्यानंतर काय होतंय, रोप लागण्यामुळं लागण केल्यानंतर आपलं उत्पन्न वाढतंय आणि ड्रीप असल्यामुळे मोजकं पाणी बसतंय, खतंही शेवटपर्यंत देता येतात.
हम्म. बरं.
त्याच्यामुळं जे जेवढं पाहिजे तेवढं पाणी बसतंय आणि खताचं नियोजन व्यवस्थित अं, करता येतंय.
मागच्या वर्षी शिवाजी मोरे या शेतकऱ्यांनी शंभर अधिक प्लस उत्पन्न घेतलेलं होतं.
हो. हो, न नक्कीच नक्कीच त्यांचं सहकार्य आणि त्यांचं सल्ला महत्त्वाचा असतो, कारण की आमच्या व- वयाने एक असले तरी आम्ही त्यांचा अं, सल्ला ऐकत असतो आणि त्यांच्या नियम नियोजनानुसार आपण बदल करत असतो.
त्यांच्या सहकार्यामुळे आपण हा टप्पा गाठू शकला. बरं, कशा प्रकारे उत्पन्नाला या ऊसाचं उत्पन्न घेतलेलं आहे, त्याला कोणाकोणाची साथ लाभली आपल्याला?
आता उत्पन्नाची साथ म्हणलं तर आपलं स्वतःचं कष्ट पाहिजे, वेळेवर सगळी ट्रीटमेंट झाली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण रोपं जे घेतो ते खात्रीची रोपं पाहिजेत महत्त्वाचं प्लस, कारण की रोपं जर चांगली असतील, निरोगी असतील तरच तेवढं उत्पन्न घेऊ शकतो.
बर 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 बर
रोप लोक रोपं जर नरम असतील किंवा हे असतील तर तेवढं उत्पन्न शक्य नाही.
रोपाची उपलब्धता कुठून केली आपण?
रोपं आपण गेलेचे तीन चार वर्ष आपण रोप लागण करत असलो ना तरी मी पहिल्यापासून अं, वीरचे सचिन मनकर म्हणून आहेत, त्यांची रासायनिक ट्रीटमेंट त्यांचीच आहे आणि रोपं पण त्यांचीच घेतो आपण दरवर्षी.
हां, बर. काय सांगताल शेतकऱ्यांना शंभर प्लस उत्पन्न काढण्यासाठी काय सल्ला देताल?
अं, रोप लागण करा आणि ड्रीप महत्वाचं आहे. आजच्या घडीला ड्रीप असेल तरच तुमचं उत्पन्न निघू शकतं जास्त.
बर बर आणखीन काय सांगताल त्याला?
अं, खतांचं नियोजन आणि सुरुवातीचे दोन ड्रिंचिंग महत्वाचे आहेत, सुरुवातीच्या तीन फवारण्या महत्वाच्या आहेत आणि अं, रासायनिकचा डोस आपण बांधणीला जे बाकीचे अं, एक टाइम देतात म्हणजे की दोन टाइम देतात, तसं आम्ही रासायनिक बांधणीच्या अगोदर तीन डोस देतो रासायनिकचे आणि बांधणीला मोठा डोस देतो.
हां, हम्म हम्म
तर दुसऱ्या डोसला आपण बाळभरणी करतो. बाळभरणी रोपांना फार महत्वाची आहे, त्याच्यामुळे फुटवे अं, व्यवस्थित निघतात आणि अं, जे अं, अं, एकसारखे कोंब निघतात.
बर.
को- कोंबांची संख्या एक आठ ते दहा कंटिन्यू एकसारखी राहते शेवटपर्यंत.
टोटल किती क्षेत्र आहे, किती एकर क्षेत्र आहे आणि कसं उत्पन्न निघेल असं अशी अपेक्षा आहे आपल्याला?
आता हे टोटल अडीच एकराचा प्लॉट आहे हा.
हम्म.
यामध्ये साधारण दोनशे ऐंशी टनापर्यंत जायला पाहिजे एकरी टोटल सगळं टनेज.
हम्म. टोटल मागच्या वर्षी हा प्रयत्न झाला होता, एवढं उत्पन्न मिळालं होतं का आपल्याला?
मागच्या वर्षी एकशे दोन वर थांबलो होतो आम्ही.
बर बर.
तर एक यंदा ह्या वर्षी एकशे पंधराचं टार्गेट होतं, पण ते एकशे सात पर्यंत पोहोचलो.
हां.
आता पुढल्या वर्षी एकशे पंधराच्या प्लस करू.
पुरंदर तालुका तसा दुष्काळी भाग, परंतु प- मांडकी हे गाव आता पाण्यामुळं नंदनवन झालेलं आहे आणि येथील शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करून सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या या शेत शेतीमध्ये अधिकचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. अनेकही काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनही शंभर प्लसचं उत्पादन मिळालेलं आहे. आपण आता ज्या फडात उभे आहोत तो अ, पन्नास ते बावन्न कांड्यावरती गेलेला ऊस आहे आणि एकशे सात टनाचं या शेतकऱ्याने ॲव्हरेज काढलेलं आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, पुरंदर.
दोनशे पाच एकशे तीन
तिकडे कधी ह्या वर्षी?
नाही, पाच वर्ष झाले. आणि शहाऐंशी वाढल्यानंतर साठ हजार रुपये, साठ हजार. तुम्हाला ते मी सगळं माहिती दिलं, मी तुम्हाला पाठवतो. टोटल लागण्यापासून खताचं नियोजन.